हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Coach. Coachचा मराठीत अर्थ प्रशिक्षक, कुस्तीमध्ये वस्ताद, गुरु, चारचाकी गाडी, आगगाडीचा डबा, प्रशिक्षण देणे, शिकवणे, तालीम देणे किंवा शिकवून तयार करणे होत आहे. Coachला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The coach analyzed the cause of our defeat. दुसरा वाक्य आहे, We went to Mumbai by coach. तिसरा वाक्य आहे, Our football coach trains the team. चौथा वाक्य आहे, Her father coached her for the Olympics. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.